पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते गाव चलो वस्ती चलो अभियानाची प्रतापनगर येथून सुरुवात. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते गाव चलो वस्ती चलो अभियानाला दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास वर्धा शहरातील प्रतापनगर परिसरातून पालकमंत्री पंकज भोयर यांनी सुरुवात केली. यावेळी परिसर स्वच्छता करून अंगणवाडी, आरोग्य उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच विविध ठिकाणी भेटी देण्यात आल्या. अभियानाअंतर्गत नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. समस्या निराकरण करण्यात येईल असं पंकज भोयर यांनी बोलून दाखवलंय.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण भारत देशामध्ये गाव चलो आणि वस्ती चलो अभियान हे राबविण्यात येत आहे. याच्याच अनुषंगानं वर्धा शहरामध्ये देखील वर्धा शहरातल्या प्रतापनगर भागामध्ये याची वर्धा शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुरुवात करण्यात आली. याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले आणि सर्वप्रथम परिसराची स्वच्छता करून वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन, जसे की अंगणवाडी केंद्र असो, आरोग्य उपकेंद्र असो, पी एस सी असो, ह्या ठिकाणी भेटी देण्यात आल्या, नागरिकांच्या भेटी घेण्यात आल्या, त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या आणि त्यांच्या समस्या जाणून सोडवण्याकरता त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात येणार आहेत. आज मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि नागरिकांचं देखील अभिनंदन करतो की ज्या विश्वासानं त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा ह्या भारत देशाची सूत्र सोपविले आणि नव्या जोमानं संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे लोकसेवेचं काम ह्या अभियानाच्या माध्यमातून करतायत.